अयोध्येमध्ये आहे श्रीरामाचा गजर. निलेश रावांचं नाव घेण्यासाठी मी नेहमीच असते हजर. नमस्ते. तर आज आहे आमच्या घरी हळदी कुंकू. तर हळदी कुंकूसाठी आम्ही भरपूर अशी तयारी केलेली आहे. तर इथे पूजेची मांडणी करून घेतलेली आहे आणि इथे सुहासनीला देण्यासाठी तिळगुळाचं ताट तयार केलेलं आहे. यामध्ये तिळगुळ, हळदी, कुंकू, पान, सुपारी ठेवलेली आहे आणि इथे लोटण्यासाठी आम्ही वाण आणलेला आहे. तर थोड्या वेळाने आम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम स्टार्ट करणार आहोत.
तर आज 22 जानेवारी आहे, 22 जानेवारी 2024. तर आज प्रभू श्री रामचंद्रांचं आगमन अयोध्येमध्ये झालेलं आहे, त्यांची स्थापना झालेली आहे. तर ह्या क्षणी मी आनंदाचा क्षण आणि मकर संक्रांतीचा हळदी कुंकू हे मी एकाच दिवशी ठेवलेलं आहे. तर मी इथे भरपूर अशी तयारी केलेली आहे. तर सांगितल्याप्रमाणे पूजेची मांडणी केलेली आहे आणि आज दिवे लावायचे आहेत. तर इथे मी दिवे आणलेले आहेत, म्हणजे पणत्या आणलेल्या आहेत ह्या भरून. तर सर्वांनी दारात रांगोळीसोबत काढून आज 5 दिवे लावायचे आहेत. 5च्या पुढे कितीही लावायचे. तर मी इथे रांगोळीजवळ 5 दिवे ठेवलेले आहेत आणि अंगणात भरपूर अशी दिवे लावलेली आहेत.
नाव घेऊन जायचं.
तर इथे हळदी कुंकाला काही लेडीज आलेले आहेत.
हां, मग जवळून आताच नाही येत असतंय, आता म्हातारे झालं. हां, घ्या पटकन, चला थांबा.
व्हिडिओ करायला की काय?
हा, मग म्हणून तर घ्यायला जाय.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, आयुष्याचं नाव घेते पत्नी या नात्याने.
छान छान छान. हां,
मला काय सुचत.
माहेर माझे काशी, सासर माझं रामेश्वर. बाळासाहेब पाटलांचं नाव घेते, बाळासाहेब पाटील हेच माझे पती परमेश्वर.
अयोध्येमध्ये आहे श्रीरामाचा गजर. निलेश रावांचं नाव घेण्यासाठी मी नेहमीच असते हजर.
सागर में मिलते हैं सरिता की धारा, विलासराव बड़े मेरा जीवन का सहारा.
छान छान छान. राहू दे, राहू दे, राहू दे, कुंकू दे, राहू दे.
तर इथे उखाणे घेतलेले आहेत आणि हळदी कुंकू लावून घेत आहे मी येणाऱ्या सुहासनींना आणि पान सुपारी देऊन वाण देत आहे. तर मी लुटण्यासाठी वाण म्हणून असे गल्ले आणलेले आहेत. हे बघा, या पद्धतीचे असे गल्ले आणलेले आहेत.
म्हणजे फिक्स नव्हतं ना माझं, पैसे साचवायसाठी.
तर हे बघा, इथे काही जण बसलेले आहेत. इथे लहान मुलं पण खेळत आहेत. माझे भाचे आहेत आणि भाची खेळत आहे. तर इथे आमच्या आजी सासू आहेत, त्याही येणाऱ्या लेडीजसोबत गप्पा मारत आहेत. तर इथे काही लेडीज आले आहेत. तर मी सर्व सुहासनीसाठी नाश्ता म्हणून वडापाव ठेवलेले आहेत. तर येणाऱ्या सुवासिनीला अगोदर नाश्त्याला देणार आणि नंतर वाण देणार. तर सर्व आलेल्यांकडून उखाणे म्हणून घेत आहे. तर उखाणे शेवटपर्यंत नक्कीच ऐका.
तू घे बघ आधी, आधी तू घ्यावं लागतंय.
मी आता मगापासून नावच घ्यायला लागले.
सगळ्याला घ्या म्हणल्यावर आपण सगळ्या बरोबर घ्यावं लागतंय.
मग सगळ्यांनी घेतल्यावर घेते की.
प्रेमरूपी सागरात चालत होती नौका, ब्रह्मचं नाव घेते सर्वजण ऐका.
पैसे नाही म्हटलं सगळं.
ठीक आहे, चांगली गोष्ट आहे.
तर इथे हे बघा आणखीन काही सुवासिनी आलेले आहेत, त्यांनाही नाश्त्याला देत आहे.
आई तिकडे कोल्हापूरला. नाव घ्या.
नाही, नाव ठेवू बघ.
हा, येतंय. आता एवढं वय झालं आणि येत नसतंय का?
मग एवढ्या वयाला सगळं विसरून जातात.
या वयाला उलट सगळं नवीन नवीन येत असतंय.
काय येते नवीनला नवीन येतात. आता आमचं काय जुनं झालं.
घ्या ना. येते येते, घ्या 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 घ्या, आठवण घ्या पटकन.
सगळं विसरून गेलो हो बाई.
घ्या घ्या घ्या.
तुम्हाला तर लई येऊ लागते.
मग काय उलट सिनियर आहे तर सिनियरला तर उलट जास्त येतंय.
लांबलं तर उखाणे असते जास्त.
मग काय, आई तर आतापर्यंत 2-3 नाव घेऊन मोकळ्या झाल्या असत्या. मोठं घ्या बघा.
आईला लई तर त्याच्या प्रॅक्टिस आहे.
बरं मोठं घ्या, बारकं नका.
नाही नाही, उभं बारकं घ्या.
बारकं तर घ्या.
बरं घ्या.
चांदीचा करंडा सोन्याचा कळस, पांडुरंग कदमचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळेस.
तर इथे सर्वजण उखाणे घेत आहेत आणि मी येणाऱ्या सुवासिनीला हळदी कुंकू लावून पान सुपारी देत आहे.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या रांगेत प्रमोद नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
येते बाई.
पडली गाडी.
हा पडली.
लई दिवसापासून.
राजहंस पाखरांचे गुंज गुंज डोळे, मनोजरावांचं रूप माझ्या हृदयात खेळे. राजहंस पाखरू जात होते किल्ल्यातून, मनोजरावांचं नाव घेते लातूर जिल्ह्यातून.
नीलवर्ण आकाशात चमकतो शशी, व्यंकटचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
रुसलेल्या कन्हैयाला राधिका म्हणते हा.
आणि गोविंदरावचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी खास.
नाव काय केलं का?
तर इथे उखाणे झालेले आहेत आणि इथे डेकोरेशनचा थोडासा व्हिडिओ आहे. तर आज राम स्थापनेनिमित्त असं छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे आणि इथे हळदी कुंकू ह्याचा एक कार्यक्रम असल्यामुळे हे लुटण्याचं सामान आहे. आज अयोध्येमध्ये रामलल्लाचं आगमन झाल्यामुळे आज खरेच दिवाळी साजरी होणार आहे. तर आतिषबाजी आणि फटाके आणि दीपदिव्यांनी आजची दिवाळी सजलेली आहे. तर मी इथे आठवणीच्या स्वरूपात काही फोटोज ठेवलेले आहेत, तर तेही फोटोज नक्कीच बघा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching this video.